महाडमधील होळी उत्सवात देव-दानवाच्या युद्धाची अनोखी परंपरा, ग्रामस्थांमधील दोन गटात निखारे फेकून केले जाते युद्ध.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये गवळआळी येथे अनोख्या प्रथेप्रमाणे होळी उत्सव साजरा केला जातो. होळी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी देवदानवांचं युद्ध खेळलं जातं. ही अनोखी परंपरा महाड शहरातील गवळआळीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे. गवळआळीमध्ये पारंपरिक पद्धतीने होळी लावली जाते. होळी दहन झाली की या ठिकाणी ग्रामस्थांमधील दोन गटात प्रतिकात्मक युद्ध खेळलं जातं. या युद्धात होळीतील जळकी लाकडे, निखारे फेकण्याची परंपरा आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.